सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली सिध्दगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरनं गेल्या चौदा वर्षात उत्तम काम केलंय. येत्या काळात सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये आरोग्यविषयक विविध कोर्सेस सुरू केले जातील, अशी माहिती नाशिक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ यांनी दिली. सिध्दगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचा चौदावा वर्धापन दिन सोहळा आणि सिद्धगिरी नर्सिंग होम महाविद्यालयाच्या वार्षिक समारंभात ते बोलत होते. हॉस्पिटलच्या प्रांगणात हा सोहळा नुकताच संपन्न झाला.
सिद्धगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. नाशिक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ आणि डिबाईड वायर प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर रवींद्र फाळके यांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. सिद्धगिरीचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ आणि रवींद्र फाळके यांचा सत्कार करण्यात आला. सिद्धगिरी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरनं गेल्या चौदा वर्षात आरोग्य क्षेत्रात मोठं काम केलंय. इथं आयुर्वेद आणि ॲलोपॅथी या दोन चिकित्सा पद्धतीद्वारे उत्तम दर्जेदार सेवा दिली जात असल्याचं डॉक्टर मिलिंद निकुंभ यांनी सांगितलं. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये भविष्यात आरोग्यविषयक विविध कोर्सेस सुरू केले जातील, असंही डॉक्टर निकुंभ म्हणाले. तर सिद्धगिरी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना चांगली आणि दर्जेदार आरोग्य सेवा दिली जाते, त्यामुळं रुग्ण बरे होण्याची संख्या प्रचंड आहे. हॉस्पिटलच्या माध्यमातून मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींनी मानव उपयोगी काम केल्याचं रवींद्र फाळके यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांनी हॉस्पिटलच्या सेवेबाबत माहिती दिली. कार्यक्रमाला प्राचार्य रेगिना सातवेकर, डॉक्टर श्रीकांत कोल्हे, डॉक्टर प्रकाश भरमगौडर, डॉक्टर चंद्रशेखर, डॉक्टर वर्षा पाटील, यशोवर्धन बारामतीकर, गुंडोपंत वड्ड, विक्रम पाटील, प्रल्हाद जाधव यांच्यासह रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.